Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
की राजरोसपणानं जी ही चोरी आहे या गौण खनिजाची, या चोरीला पाठराखण करणारा अधिकारी ते निकम तलाठी आहेत. या निकम तलाट्यांचे संबंध या खानापूर आणि परिसरातील जे तस्कर आहेत त्यांच्याबरोबर त्यांचे जे गोड संबंध आहेत, त्यांचे जे गोड हितसंबंध आहेत, त्या संबंधाच्या अनुषंगाने त्यांचं आता इतकं फिलगुड चालू आहे. त्या ठिकाणी जी माया जमवायचं त्यांचं काम चालू आहे. भ्रष्ट जे अधिकारी आहेत ते कायम वादग्रस्त, माननीय निकम तलाठी हे सातत्यानं वादग्रस्त म्हणून त्यांचे अधिकारी म्हणून त्यांचे ते खानापूर तालुक्याला परिचित आहेत. त्यांनी ज्या ज्या ठिकाणी काम केलेलं आहे त्या ठिकाणी ते नेहमीच वादग्रस्त राहिलेले आहेत. आता त्यांच्याकडे खानापूर सहित बलवडी आणि मेंगणवाडी अशा 3 गावचा चार्ज आहे. त्या परिसरातून आमच्या अग्रणी नावाची एक नदी जी शासनाचा फार मोठा अजेंडा होता त्या संदर्भामध्ये, नदीच्या संदर्भामध्ये, तर त्या नदीमधून सुद्धा अग्रणीची वाळू, लाल वाळूची चोरी होत असते, तर त्याला सुद्धा हे लोक पाठीशी घालतायत.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
नगरपंचायत हद्दीमध्ये गेले महिनाभर झालं अवैधरित्या गौण खनिजाचं उत्खनन सुरू आहे. या संदर्भामध्ये मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या, माननीय प्रांत साहेबांनी या विभागाचे तहसीलदार सन्माननीय योगेश्वर टोंपे साहेब यांच्याकडे या संदर्भामध्ये रीतसर तक्रार दाखल केलेली होती की खानापूरमध्ये जे शासकीय गायरान फॉरेस्ट असे काय गट आहेत त्याच्यामध्ये नगरपंचायतीचा जो कचरा टाकण्याचा परिसर आहे त्या ठिकाणी असेल, तलावाचं पाणी साठवण तलाव खानापूरचा आहे त्या ठिकाणी असेल, गट नंबर 1111 बलवडी रोड या ठिकाणी असेल, अशा ठिकाणी शासनाची कर चुकवेगिरी करून अवैधरित्या मुरमाची तस्करी चालू आहे. खरं तर हे गेल्या महिन्या दोन महिन्यापासूनच हे सगळं का चालू आहे या सगळ्या गोष्टीवर ही करताना आमच्या लक्षात आलं की राजरोसपणानं जी ही चोरी आहे या गौण खनिजाची, या चोरीला पाठराखण करणारा अधिकारी तिथं आल्यामुळं या सगळ्या गोष्टी होत आहेत असं आता चर्चा चालू आहे. खानापूर सजा ही खानापूर तालुक्यातली एक मोठी सजा म्हणून तलाट्यांची ओळखली जाते.
आणि या ठिकाणी निकम नावाचे एक तलाठी एक 2-3 महिने झालं या ठिकाणी त्यांनी या खानापूर साजाची हातात घेतलेला आहे. त्यांच्याकडे त्याचा चार्ज मिळालेला आहे. तो चार्ज मिळाल्यापासून शासनाच्या ज्या जागा आहेत त्या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणामध्ये जी ही उत्खनन सुरू आहे या संदर्भामध्ये जे ट्रॅक्टर आहेत किंवा जेसीबी आहेत जी मुरुम घेऊन जाताना दिवसाढवळ्या त्या गाड्या ज्या जोरात जात आहेत या संदर्भामध्ये ह्या गोष्टीची तक्रार करायला गेल्यावर सुद्धा त्या निकम तलाट्यांनी काही महिलांना अर्वाच्य भाषेमध्ये काहीतरी बोलण्याचा प्रसंग घडलेला आहे अशी आता चर्चा आहे. काही लोकांनी माझ्याकडे सांगितलं, पण तलाठी नवीन आले होते ते म्हणले ते तलाठीच होते का आणखी दुसरं कोण होतं का तलाट्याने दुसरी माणसं पाठवून शिव्या द्यायला लावल्या, हे पण काय अजून त्याचं काय समज माझ्या कानावर आलेलं नाही. पण एक गोष्ट नक्की आहे की जे निकम तलाठी आहेत या निकम तलाट्यांचे संबंध या खानापूर आणि परिसरातील जे तस्कर आहेत यांच्याबरोबर त्यांचे जे गोड संबंध आहेत, त्यांचे जे गोड हितसंबंध आहेत त्या संबंधाच्या अनुषंगाने त्यांचं आता इतकं फिलगुड चालू आहे त्या ठिकाणी की जी माया जमवायचं त्यांचं काम चालू आहे. अशा पद्धतीनं जी चर्चा आता चालू आहे त्या अनुषंगाने मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आपल्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना हा अर्ज पाठवला, उपविभागीय प्रांताधिकाऱ्यांना हा अर्ज पाठवला, तहसीलदारांना हा अर्ज पाठवला आणि त्या अनुषंगानं दिनांक 13/12/2024 रोजी या सगळ्या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन माननीय तहसीलदार आपल्या खानापूरचे जे कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून काम करतायत गेले काही दिवस, ते योगेश्वर टोंपे साहेब यांनी या संदर्भामध्ये खानापूर मंडल अधिकारी यांना हा आदेश केलेला आहे की त्या आदेशान्वये त्यांनी असं सांगितलेलं आहे की या तक्रारीच्या अनुषंगानं माननीय संदीप तात्या ठोंबरे भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष अनुसूचित जाती मोर्चा यांचा 13/12चा जो तक्रार अर्ज आहे त्या अर्जाच्या अनुषंगानं खानापूर नगरपंचायत हद्दीतील वेगवेगळ्या शासकीय जमिनीवरील मुरुमाची तस्करी मोठ्या प्रमाणात सुरू आहे याबाबत कळवले असून श्री निकम तलाठी यांचे सहकार्याने मुरुम चोरीचा गोरखधंदा सुरू असल्याबाबत तक्रारीत मी नमूद केलेला आहे. त्या पद्धतीनं त्यांनीही तो विषय घेतलेला आहे. तरी सदरच्या अर्जा ह्याच्या बरोबर जोडला असून माननीय मंडल अधिकारी खानापूर यांनी आपला स्वयंस्पष्ट चौकशी अहवाल येत्या 2 दिवसात या कार्यालयाला सादर करावा अशा पद्धतीचे आदेश माननीय तहसीलदार साहेबांनी आमच्या खानापूर मंडलाधिकारी यांना सर्कल अधिकाऱ्यांना पाठवलेला आहे.
त्याच्यामध्ये एक गोष्ट महत्वाची आहे, आपल्या माध्यमातून मी सांगतोय की मंडल अधिकाऱ्यांनी सुद्धा या गोष्टीचा वस्तुनिष्ठ पंचनामा करणे किंवा सदरच्या ठिकाणचं अक्षांश रेखांश फोटो घेणे, उत्खनन झाल्याच्या चालू गटाचे 7/12 संबंधित जाब जबाब या सगळ्या घेताना त्यामध्ये आम्ही तक्रारदार आहे, आमचं म्हणणं त्यांनी तिथं घ्यावं आणि त्यांच्यावर कारवाई करावी. आणि मी या अनुषंगानं मी माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे पण मागणी केलेली आहे की अशा भ्रष्ट जे अधिकारी आहेत ते कायम वादग्रस्त, माननीय निकम तलाठी हे सातत्यानं वादग्रस्त म्हणून त्यांचे अधिकारी म्हणून त्यांचे ते खानापूर तालुक्याला परिचित आहेत. त्यांनी ज्या ज्या ठिकाणी काम केलेलं आहे त्या ठिकाणी ते नेहमीच वादग्रस्त राहिलेले आहेत. आता त्यांच्याकडे खानापूर सहित बलवडी आणि मेंगणवाडी अशा 3 गावचा चार्ज आहे. त्या परिसरातून आमच्या अग्रणी नावाची एक नदी जी शासनाचा फार मोठा अजेंडा होता त्या संदर्भामध्ये, नदीच्या संदर्भामध्ये, तर त्या नदीमधून सुद्धा अग्रणीची वाळू, लाल वाळूची चोरी होत असते, तर त्याला सुद्धा हे लोक पाठीशी घालतात. तर मी पुन्हा एकदा प्रशासनाला आपल्या माध्यमातून विनंती करेन की अशा अधिकाऱ्यांची चौकशी करावी, त्यांच्यावर कारवाई करावी. त्यांनी आजपर्यंत जी काय बेहिशोबी मालमत्ता गोळा केलेली आहे त्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. या मागणीसाठी आम्ही जानेवारी या अर्धा दिवसामध्ये प्रशासन त्यांच्यावर काय कारवाई करते आम्ही वाट बघतोय. 1 जानेवारी पासून नव्या वर्षाची सुरुवात या आज खरं तर गाडगेबाबांची पुण्यतिथी आहे. मी या महाराष्ट्रामध्ये, या खानापूर तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये जी भ्रष्ट अधिकारी आहेत त्यांची स्वच्छता झाली पाहिजे या अनुषंगानं आज आम्ही हे काम सगळं हातात घेतलंय. भ्रष्ट अधिकाऱ्यांना त्यांची जागा दाखवणं अशा पद्धतीनं आम्ही काम करतोय. निश्चितपणाने त्यांच्यावर कारवाई व्हावी अशा पद्धतीची अपेक्षा मी भारतीय जनता पार्टी आणि फकीरा पॅंथर सेनेच्या वतीनं आम्ही मागणी केलेली आहे.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.